विरामचिन्हे. मित्रांनो, विरामचिन्हे शिकण्याआधी विरामचिन्ह म्हणजे काय ते समजून घेऊया. विरामचिन्हे हा शब्द विराम अधिक चिन्हे बरोबर विरामचिन्हे असा तयार झाला आहे. यातील विराम म्हणजे थांबणे व चिन्हे म्हणजे खुणा होय. एखादा उतारा वाचत असताना विरामचिन्हांचे महत्त्व लक्षात घेऊन वाचन करणे आवश्यक असते. वाचत असताना काही वेळा आपण थांबतो, म्हणजेच विराम घेतो. हा विराम किती वेळ घ्यायचा हे विरामचिन्हांमुळे समजते. आपल्या लेखनात विरामचिन्हे नसली तर वाक्य कोठे संपते, कोठे सुरू झाले, ते कसे उच्चारायचे हे समजणार नाही. म्हणून विरामचिन्हांचा योग्य वापर केव्हा व कोठे करावा याची माहिती असायला हवी. विरामचिन्हांचे प्रकार. विरामचिन्हांचे प्रकार एकूण 13 आहेत. पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारचिन्ह, अवतरण चिन्ह, संयोग चिन्ह, अपसारण चिन्ह, लोपचिन्ह, दंड, अवग्रह आणि विकल्प चिन्ह. आता सर्व प्रकार सविस्तर पाहू. पूर्णविराम. वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी वाक्याच्या शेवटी पूर्णविराम वापरतात. उदाहरणार्थ, पक्षी झाडावर बसला, मला आई आवडते या वाक्याच्या शेवटी पूर्णविराम वापरला आहे. आद्याक्षरे किंवा संक्षिप्त रूपाच्या शेवटी सुद्धा पूर्णविराम वापरतात. उदाहरणार्थ, वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. तर ता क म्हणजेच ताजा कलम. अर्धविराम. दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडताना उभयान्वयी अव्ययाच्या आधी अर्धविराम वापरतात. उदाहरणार्थ, ढग खूप गरजत होते पण पाऊस नाही. हे खरे अवघड काम होते पण गोविंदा कल्पक होता. वरील दोन्ही वाक्यांमध्ये पण या अव्ययाच्या आधी अर्धविराम वापरलेला आहे.
स्वल्पविराम. एकाच जातीचे शब्द किंवा छोटी वाक्ये लागोपाठ आल्यास स्वल्पविराम वापरतात. अजयला मराठी, गणित, विज्ञान हे विषय आवडतात. शिकारी पुन्हा गेला, जाळे पसरले, दाणे टाकले आणि बाजूला जाऊन बसला. पहिल्या वाक्यामध्ये शब्द तर दुसऱ्या वाक्यामध्ये वाक्ये लागोपाठ आली आहेत. संबोधन दाखवताना सुद्धा स्वल्पविराम वापरतात. उदाहरणार्थ, महाराज मला माफ करा. विवेक इकडे ये. या वाक्यात महाराज आणि विवेक ही संबोधने आहेत. अपूर्णविराम. वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास अपूर्णविराम वापरतात. उदाहरणार्थ, पुढील पर्याय क्रमांक चौकटीत लिहा. 1, 2, 3, 4. पुढील क्रमांकाचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. 2, 5, 14, 26, 45. प्रश्नचिन्ह. प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, तुझे नाव काय? ती कोठे राहते? वरील दोन्ही वाक्यांमध्ये प्रश्न विचारला आहे म्हणून वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरले आहे. उद्गार चिन्ह. मनातील आनंद, दुःख, भीती अशा तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी उद्गार चिन्ह वापरतात. शाबास, छान खेळलास. अरे रे, तो गाडीखाली चिरडला. किती हो वेंधळे तुम्ही. कार्टे, काय केलंस हे? अवतरण चिन्ह. एकेरी अवतरण चिन्ह. एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असल्यास एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, ययाती हे वि. स. खांडेकरांनी लिहिलेलं पुस्तक आहे. दौलताबादचे जुने नाव देवगिरी होते. ययाती आणि देवगिरी या शब्दांवरती जोर दिलेला आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्याकरता दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, बिरबल म्हणाला, गायीचे नाव काय? समीर म्हणाला, माझी आजी आजारी आहे.
अशा नवीन नवीन गोष्ट पाहण्यासाठी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.
वरील वाक्यांमध्ये बिरबल आणि समीर यांच्या तोंडचे शब्द दुहेरी अवतरणात दाखवलेले आहेत.
धन्यवाद.
संयोग चिन्ह. दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरले जाते. उदाहरणार्थ, विद्यार्थी, भांडार. स्त्री पुरुष.
ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास संयोग चिन्ह वापरले जाते. उदाहरणार्थ, शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. येथे शिवनेरी हा शब्द अपुरा राहिला आहे. अपसारण चिन्ह. स्पष्टीकरण द्यायचे असल्यास अपसारण चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, तो मुलगा ज्याने बक्षीस मिळवले आपल्या शाळेत आहे. तो माणूस ज्याने अनेकांना गंडा घातला अखेर पोलिसांच्या ताब्यात सापडला. लोप चिन्ह. बोलता बोलता विचार खंडित झाल्यास लोप चिन्ह वापरले जाते. उदाहरणार्थ, मला ते पाहायचं होतं पण बाबा मला 100 रुपये. दंड. एकेरी दंड आणि दुहेरी दंड. ओवी, अभंग, श्लोक यांचा शेवट दाखवण्यासाठी एकेरी आणि दुहेरी दंड वापरला जातो. उदाहरणार्थ, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. अवग्रह. विशिष्ट अक्षराचा उच्चार लांब करावा हे सुचवण्यासाठी अवग्रह चिन्ह वापरले जाते. उदाहरणार्थ, कुणीही बोलू नका. काही बिघडणार नाही. विकल्प चिन्ह. पर्यायी शब्द दाखवण्यासाठी विकल्प चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, आपण विवाहित किंवा अविवाहित आहात का? परीक्षा शुल्क DD किंवा चेकने पाठवण्यात यावे.